आदित्य हॉटेलच्या स्वयंपाकगृहाला आग, मोठी हानी टळली. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आदित्य हॉटेलच्या स्वयंपाकगृहाला अचानक आग लागल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. ही घटना कळताच अग्निशमन दल, पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी तातडीनं धाव घेतल्यामुळे मोठी जीवित आणि वित्तहानी टळली. तातडीने धावपळ आणि प्रशासनाची तत्परता. आग लागल्याची माहिती मिळताच परिसरात एकच धावपळ उडाली. हॉटेलमधून आणि परिसरातून धुराचे लोट बाहेर पडू लागल्याने परिस्थितीचे गांभीर्य त्वरित लक्षात आले. आग लागल्याचे समजताच हॉटेलमधील कर्मचारी आणि ग्राहक यांनी कोणताही विलंब न करता तातडीने बाहेर धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अवघ्या काही मिनिटांतच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनीही घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार प्रशांत पाटील हे देखील तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीची पाहणी केली. एकजुटीमुळे यश. अग्निशमन दलाच्या जवानांनी अत्यंत शर्थीचे प्रयत्न करत पाण्याचा मारा सुरू केला, तर पोलिसांनी गर्दीवर नियंत्रण ठेवून बचाव कार्यात मोठा सहभाग नोंदवला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कठीण प्रसंगी स्थानिक नागरिकांनीही स्वयंस्फूर्तीने मदतीसाठी धाव घेतली आणि मिळेल त्या साधनांनी आग विझवण्यास प्रशासनाला मदत केली. प्रशासनातील सर्व यंत्रणा, तहसीलदार, पोलीस आणि नागरिकांच्या या एकजुटीच्या आणि तत्पर प्रयत्नांमुळे ही भीषण आग लवकरच नियंत्रणात आणण्यात आणि पूर्णपणे विझवण्यात यश आले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून हॉटेलचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.